श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे gurupratipada, तसेच उद्या गुरुवार देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये अनेक गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. मराठी महिन्यात येणाऱ्या तिथी आणि त्या तिथींवर साजरे केले जाणारे सण, उत्सव, व्रत, वैकल्य आणि त्यांचे महात्म्य वैशिष्ट्यपूर्ण आहे. माघ महिना हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात अनेक व्रत, सण तसेच काही तिथी विशेषत्वाने साजऱ्या केल्या जातात. त्यापैकी एक म्हणजे माघ पौर्णिमा झाल्यावर येणारी माघ वैद्य प्रतिपदा. या दिवशी gurupratipada असते. ब्रह्मांड नायक असलेल्या दत्तगुरूंचे अनेक अवतार, अंशावतार झाले. प्रथम श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या दिव्य अवतारानंतर दत्तगुरूंचा श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा अवतार झाला. माघ कृष्ण प्रतिपदा या तिथीला अतीव प्रेमादराने श्री gurupratipada असे संबोधले जाते. द्वितीय श्री दत्तावतार भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी याच पावन तिथीला शैल्यगमन केले होते. आता या दिवशी गाणगापूरला खूप मोठा उत्सव आपल्याला बघायला मिळतो. आता आपल्याला तिथे जाणे शक्य नाही, तर आपण या दिवशी घरीच काही उपाय व सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर करत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका, की जेणेकरून आपल्याला दत्तगुरूंचा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. आता या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे देखील आपल्याला अगणित फळ मिळत असते. कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेकडे देखील आपले लक्ष लागत असते. आता या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. तसेच आपल्या मुख्य दरवाजावरती देखील स्वस्तिक काढायचं आहे. तुळशीजवळ एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि जर तुम्हाला देवघरामध्ये दिवसभर दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर आवर्जून दिवसभर देवघरामध्ये दिवा देखील प्रज्वलित करावा. तसेच या दिवशी आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर मूर्तीला आपण अभिषेक करायचा आहे. दत्त महाराजांची मूर्ती असेल तर दत्त महाराजांना आपण अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करून झाल्यानंतर आपण मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर स्वामी महाराजांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. मग त्यांना चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे, तसेच हिना अत्तर लावायला विसरायचं नाही. आता यानंतर तुम्ही या दिवशी स्वामी महाराजांना नवीन वस्त्र देखील परिधान करू शकता. तसेच या गुरुप्रतिपदेच्या दिवशी आपण गुरुचरित्रमधील 51वा व 52वा अध्याय जरूर पठण करायचा आहे. पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केला तरी पण चालेल, पण हे दोन अध्याय या दिवशी आवर्जून पठण करावे.
यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यास नक्कीच मदत होईल व आपल्याला स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. तसेच या दिवशी आपण नैवेद्य देखील बनवायचा आहे. मग नैवेद्य बनवताना अगदी डाळ, भात, चपाती, त्यामध्ये आपण महत्त्वाचं म्हणजे घेवड्याच्या शेंगा आवर्जून बनवायचे आहे. श्रावणी घेवडा जो असतो तर त्या घेवड्याची भाजी बनवायची आहे आणि दुसरा कोणताही गोड पदार्थ तुम्ही घेऊ शकता. मग खीर असेल किंवा अगदी गुलाबजाम असेल, कोणताही गोड पदार्थ घेतला तरी पण चालेल. तसेच या दिवशी संध्याकाळी आपण बेसनाचे लाडू आवर्जून बनवावे, कारण की जेव्हा महाराज जात होते तेव्हा त्यांच्यासोबत त्यांच्या भक्तांनी बेसनाचे लाडू दिले होते. त्यामुळे या दिवशी बेसनाचे लाडू बनवले याला देखील खूप महत्त्व आहे. अगदी छोटेसे 2 लाडू बनवले तरी पण चालेल आणि हा प्रसाद त्यानंतर दुसऱ्या दिवशी सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचा आहे. आता या दिवशी आपल्याला एका झाडाची पूजा सेवा करायची आहे. तर सर्वात प्रथम आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. आता आपल्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल देखील टाकायचं आहे. तसेच आपण थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे. या दुधामध्ये आपण चिमूटभर हळद टाकायची आहे. आता यानंतर आपण कणकेचा एक दिवा बनवून घ्यायचा आहे किंवा कणकेचा दिवा बनवणे शक्य नसेल तर मातीची पंती घेतली तरी पण चालेल. आणि हे सर्व घेऊन आपण औदुंबर झाडाजवळ जायचं आहे. आता औदुंबराचं झाड आपल्या सर्वांनाच माहीत आहे. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतराची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती देखील होते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नरसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं. या झाडाच्या 1 लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोग सारखे भयंकर रोग देखील जातात. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंतपटीने फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर आपल्याला प्राप्त होत असते. आता याच औदुंबराच्या झाडाखाली आपल्याला जायचं आहे. आपल्या इथे जिथे पण जवळपास औदुंबराचं झाड असेल तिथे आपण जाऊ शकता. अगदी स्वामी महाराजांचं केंद्र असेल तिथे बाहेर देखील आपल्याला औदुंबराचं झाड हे बघायला मिळतं किंवा जिथे जास्त प्रमाणामध्ये पाणी असतं तिथे देखील औदुंबराचं झाड हे असतं, तर तिथे गेला तरी पण चालेल. आता जाताना आपण या सर्व वस्तू सोबत घेऊन जायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर आपण पहिल्यांदा आपले हातपाय धुवायचे आहे आणि त्यानंतर औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे. आता तिथे गेल्यावरती आपण जे काही तांब्या भरून पाणी आणलं होतं ते पाणी औदुंबर वृक्षाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण जे काही कच्चं दूध त्यामध्ये चिमूटभर हळद टाकली होती ते आपण औदुंबर वृक्षाला अर्पण करायचं आहे. तिथे आपण शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. आता या दिव्याखाली आसन ठेवणे शक्य असेल तर तुम्ही आसन देखील ठेवू शकता. मग एखाद्या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं आणि त्यावरती आपण हा दिवा ठेवायचा आहे.
किंवा अगदी तुम्ही एखाद्या झाडाच्या पानावरती देखील थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती हळदी कुंकू अर्पण करून त्यावरती हा दिवा ठेवू शकता. दिव्याला देखील हळदी कुंकू लावायचा आहे, फूल व्हायचं आहे. तसेच आपण थोड्याशा अक्षदा औदुंबर वृक्षाला अर्पण करायचे आहे. औदुंबर वृक्षाला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाच्या 11 प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता अगदी आपल्यासोबत प्रदक्षिणा करताना दुसरं कोणी असेल तरी पण त्याच्यासोबत आपण गप्पा मारायच्या नाही किंवा इतरत्र आपलं मन कुठेही भटकू द्यायचं नाही. आपण फक्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता औदुंबर वृक्षाच्या प्रदक्षिणा करून झाल्यानंतर औदुंबर वृक्षाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. तसेच औदुंबर वृक्षाखाली मुंग्या देखील असतात, त्यांना तुम्ही या दिवशी जर साखर टाकली तरी पण अतिउत्तम होईल. किंवा अगदी थोडासा रवा भाजून घ्यायचा आहे आणि थोडीशी पिठी साखर घ्यायची आहे, ती देखील तुम्ही या मुंग्यांना टाकू शकता. यामुळे देखील दत्तगुरू हे प्रसन्न होतात व ते आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. आता यानंतर औदुंबर वृक्षाकडे आपण बघून ओम द्राम दत्तात्रेयाय नमः, ओम द्राम दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. आता जप करून झाल्यानंतर औदुंबराच्या खोडाला आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती औदुंबर वृक्षाकडे मागायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, नोकरी मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण औदुंबर वृक्षाजवळ सांगायचं आहे. आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय ही सेवा करता येणार नाही. आता अगदी तुम्ही सकाळी हा उपाय करू शकता किंवा सकाळी जर वेळ मिळाला नाही तर दुपारी किंवा 3-4 वाजता जरी तुम्ही हा उपाय सेवा केली तरी पण चालेल. तसेच या दिवशी जर आपल्याला औदुंबर वृक्षाखाली बसून गुरुचरित्रमधील 11वा अध्याय पठण करणे शक्य असेल तर आवर्जून गुरुचरित्रमधील 11वा अध्याय जर या दिवशी पठण केला तर आपल्यावरती जे काही कर्ज झालेलं आहे ते कर्ज दूर होण्यास मदत होत असते. तसेच आपली आर्थिक टंचाई, गरिबी ही दूर होत असते. अगदी तुम्हाला हा अध्याय पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. अगदी मोबाईलवरती ऐकला तरी पण चालेल. या दिवशी आपल्याला जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा ही आवर्जून करायचीच आहे. आता औदुंबर वृक्षाची पूजा सेवा केल्यानंतर आपण डायरेक्ट घरी जायचं आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो किंवा कुणाच्या इथे गेलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती फलदायी ठरत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.